नमस्कार मित्रांनो, आपला साधा स्वभाव, आपण नम्र, शांत, कोणाचं वाईट न करण्याचा विचार करणारे, कोणालाही दुखवायचं नाही असा दृष्टिकोन ठेवणारे. आपण अनेकदा असा विचार करतो की आपल्याला साधेपणामुळे सगळ्यांकडून आदर मिळेल, नाती अधिक मजबूत होतील आणि लोक आपल्यावर विश्वास ठेवतील. पण प्रत्यक्षात असं घडतं का? बहुतांश वेळा आपला साधा स्वभावच आपलं समस्या वाढवतो. आपण विनाकारण त्रास सहन करतो, आपल्याला कमी लेखलं जातं आणि कधीकधी आपला स्वाभिमानही डागाळलं जातं. साधेपणाचा अर्थ आणि त्याचे परिणाम. साधेपणा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा एक सुंदर पैलू आहे. मात्र जेव्हा हा साधेपणा आपल्याला इतरांच्या गरजांपुढे झुकवतो, तेव्हा तो आपल्या स्वतःसाठी धोकादायक ठरतो. लोक आपल्याला सहजगत हलकं घेऊ लागतात, आपल्याकडून जास्त अपेक्षा ठेवतात आणि आपण नाही म्हणण्याची क्षमता गमावून बसतो. आपल्याला साधेपणामुळे का त्रास होतो? नंबर 1, नाही म्हणण्याची भीती. साध्या स्वभावाच्या लोकांना इतरांची मनं दुखावण्याची भीती असते, त्यामुळे ते प्रत्येक गोष्टीला हो म्हणतात. या वागणुकीचा गैरफायदा घेतला जातो आणि अशा व्यक्तींवर कामाचं ओझं वाढतं. नंबर 2, इतरांचा गैरफायदा घेण्याची प्रवृत्ती. साध्या लोकांना अनेकदा कमजोर मानलं जातं. इतरांना वाटतं की ते अशा व्यक्तींना कोणतंही काम सांगून सहजगत्या पूर्ण करून घेऊ शकतात, कारण त्या व्यक्ती नाही म्हणणारच नाहीत. भावनात्मक शोषण. काही लोक साध्या स्वभावाच्या व्यक्तींच्या भावनांचा गैरफायदा घेतात. त्या व्यक्तीच्या सहनशीलतेची परीक्षा घेतात, त्यांच्यावर विनाकारण टीका करतात किंवा त्यांना कमी लेखतात. नंबर 4, स्वतःकडे दुर्लक्ष. साधे लोक इतरांच्या गरजांवर लक्ष केंद्रित करतात, पण स्वतःच्या गरजा आणि भावनांकडे ते दुर्लक्ष करतात. त्यामुळे त्यांचे मानसिक आरोग्य बिघडतं. नंबर 5, कमी आत्मविश्वास. साध्या स्वभावाच्या लोकांमध्ये इतरांच्यापेक्षा कमी आत्मविश्वास आढळतो. इतरांच्या अपेक्षेनुसार वागण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. आपण सतत विचार करतो की मी योग्य करतोय का? मित्रांनो, आता लक्षात घ्या, साधेपणामुळे निर्माण होणाऱ्या समस्या. 1, कामाच्या ठिकाणी त्रास. कामाच्या ठिकाणी साध्या स्वभावाच्या लोकांना जास्त काम दिलं जातं, त्यांना कमी क्रेडिट दिलं जातं आणि त्यांची मेहनत दुर्लक्षित केली जाते. नंबर 2, नात्यांमध्ये समस्या. नात्यांमध्ये साध्या व्यक्तींचं मत दुर्लक्षित केलं जातं, त्यांना त्यांच्या निर्णयांमध्ये महत्त्व दिलं जात नाही. 3, स्वतःच्या स्वाभिमानाचा अभाव. साधेपणामुळे लोक आपल्याला दुय्यम मानायला लागतात.
ज्यामुळे आपला स्वाभिमान कमी होतो. आपण स्वतःला दोष देतो की माझा साधेपणा माझी चूक आहे. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया साधेपणाचा योग्य उपयोग कसा करावा. साधेपणा हा वाईट नाही, पण त्याचा योग्य तो उपयोग करायला शिकलं पाहिजे. आपला साधा स्वभाव आपल्याला मदत करतो की आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतो हे ठरवणं फक्त आणि फक्त आपल्या हातात असतं. स्वतःच्या मर्यादा ठरवा. साधा स्वभाव ठेवताना स्वतःसाठी काही मर्यादा आखा. जिथं गरज आहे तिथं नम्र राहा, पण जिथं गरज नाही तिथं कठोर होण्याची तयारी ठेवा. नाही म्हणायला शिका. नाही म्हणणं ही एक कला आहे. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट अनुकूल वाटत नाही तेव्हा स्पष्टपणे नाही म्हणा. त्यामुळे इतरांना तुमचं मत महत्त्वाचं वाटायला लागतं. स्वतःला प्राधान्य द्या. इतरांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी स्वतःच्या गरजांकडे लक्ष द्या. तुमचं आरोग्य, तुमचं सुख आणि तुमची स्वप्न यांनाच प्राधान्य द्या. स्वाभिमान ठेवा. साधेपणा आणि आत्मसन्मान यांच्यातील फरक समजून जर एखादी व्यक्ती तुमचं साधेपणा दडपण म्हणून वापरत असेल तर त्या व्यक्तीपासून अंतर ठेवा. स्पष्ट संवाद साधा. लोकांना तुमच्या भावना स्पष्टपणे कळावा. जर कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल तर त्यांना नम्रपणे समजावा की ते योग्य नाही. स्वतःच्या आवडीनिवडी तुम्ही जोपासा. स्वतःच्या आनंदासाठी वेळ काढा. वाचन, प्रवास, छंद, एखाद्या नवीन गोष्ट शिकणे यासाठी वेळ द्या. तुमचं आयुष्य अधिक समृद्ध होईल. साध्या स्वभावाच्या व्यक्तींना नात्यामध्ये काय करावं? तर मित्रांनो, विचार करा, स्वतःचा विचार करा. नात्यांमध्ये दुसऱ्यांच्या गरजांवर तुम्ही लक्ष केंद्रित करण्याऐवजी स्वतःच्या भावनांना आणि गरजांना महत्त्व द्या. नंबर 2, दुसऱ्यांना जबाबदारी द्या. प्रत्येक गोष्ट तुम्हीच करावी लागेल असं नाही. इतरांनाही ती जबाबदारी देत चला आणि त्या जबाबदाऱ्या पार पाडायला सांगा. नंबर 3, प्रामाणिक राहा पण सावधही राहा. प्रामाणिकपणा हा साधेपणाचा मुख्य गुण आहे, पण तो वापरताना सावधगिरी बाळगा, कारण काही लोक तुमच्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा घेऊ शकतात. नात्यांमध्ये संवाद महत्त्वाचा आहे. जर कोणी तुमचं साधेपण योग्य पद्धतीने समजून घेत असेल तर नातं अधिक दृढ होतं. स्वतःला घडवण्याची गरज आहे. आपला स्वभाव कसा आहे हे बदलणं कठीण असू शकतं, पण तो कसा वापरायचं हे मात्र नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.